संभाजी महाराजांचे बालपण. संभाजीराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर सईबाई यांच्या पोटी झाला. संभाजीराजे अवघे दोन वर्षाचे असताना त्यांच्या आई सईबाई यांचा मृत्यू झाला. आईविना पोर सांभाळायची जबाबदारी त्यांची आजी शिवाजी महाराजांच्या आईसाहेब जिजाऊ यांनी स्वीकारली. लहानपणापासून संभाजी महाराज चातुर्यवान होते. अनेक भाषा त्यांनी लहानपणी शिकल्या होत्या. खेळात सुद्धा ते पटाईत होते. वयाच्या आठव्या वर्षी संभाजीराजांना एका तहाखाली अंबरच्या राजा जयसिंग यांच्याबरोबर राहण्यास पाठवले गेले होते. यामागे शिवाजी महाराजांचे चातुर्य होते. संभाजी महाराज यांना मुघल आणि राजपूत यांचे राजकीय डाव आणि आखणी समजावी असा हेतू शिवाजी महाराजांचा होता. वयाच्या चौदाव्या वर्षी संभाजी महाराज यांनी संस्कृत भाषेत बुद्धभूषण ग्रंथ लिहिला. त्यात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुंदर आणि अलंकारित भाषेत वर्णन केले आहे.